सर, माझा एक प्रश्न आहे, वर्णमालेमध्ये स्वरादीचा समावेश कोणी केला?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आताच्या मुलीने प्रश्न विचारलाय की सर स्वरादीचा समावेश वर्णमालेत कुणी केला? लक्षात घ्या, दोन स्वरादी आहे, एक आहे अम आणि दुसरा आहे अह. यांचा समावेश वर्णमालेमध्ये मोरो केशव दामले, मोके दामले या मराठी लेखकाने केलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, अम म्हणजे अवर काय आहे? अनुस्वार आहे. आणि अनुस्वाराचे दोन प्रकारे उच्चार होतात, एक आहे स्पष्ट खणखणीत आणि दुसरा आहे ओझरता. पुढची माहिती लक्षात घ्या, अह या ठिकाणी जे हे जो दोन बिंदू तुम्हाला दिसतात या बिंदूचं नाव काय आहे? विसर्ग आहे. आणि विसर्गाचा उच्चार कसा होतो? हला झटका दिल्यासारखा होतो. आणि नेहमी लक्षात ठेवायचं, ज्या शब्दामध्ये विसर्ग येतो त्या विसर्गाच्या आधी नेहमी ऱ्हस्व स्वर येतो. कोणता स्वर येतो? समजलं सर्वांना?